Hello students, a warm welcome all students in the new academic year in the school. मित्रांनो, नवीन शैक्षणिक वर्षामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शाळेचे लगबग सुरू झाले. सर्व विद्यार्थी आपापलं सा- दप्तर वगैरे सर्व इतर साहित्य बघत आहेत, कुठे ठेवले काय नाही, एखादं सापडत असेल तर. तर आज या गडबडीमध्ये सुद्धा आपल्याला इंग्रजीचा पहिला पिरियड आहे की बघा, भाषांतर करत असताना आता आपण तर शाळेत निघालो आहोत, परंतु शाळेत जात असताना काही वाक्य आहेत महत्वाची, ती वाक्य मी आज तुम्हाला शिकवणार आहे. ते बघा लक्षपूर्वक आणि ते कसे Marathi भाषेतलं इंग्रजीमध्ये आपल्याला बोलायचे आहे. बघा, इथं मी एक वाक्य लिहिलं आहे, आज शाळेचा पहिला दिवस आहे. मग हे इंग्रजीमध्ये कसं बोलायचं sir? How to speak in English. मराठीमध्ये वाक्य लिहिलं मी, परंतु हेच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये बोलत असताना काय करायचं आहे आपल्याला सुरुवातीला आजसाठी काय, टुडे, टुडे is लक्षात ठेवा. कर्ता आल्यावर आपल्याला कर्म न घेता क्रियापद घ्यायचं, म्हणजे काय घेणार? टुडे is. बघा इथं, इथं लक्ष द्या, टुडे, टुडे is, हा टुडे म्हणजे आज, आज आहे काय आहे? शाळेचा पहिला दिवस. मग काय लिहिणार? Today is the first day of school, the first day of school. बघा मित्रांनो, आज तारीख आहे सोळा जून दोन हजार पंचवीस, म्हणून आज आपला शाळेचा पहिला दिवस आहे. मग लिहिणार कसं? Today is the first day of school. हे आपल्याला म्हणायचं आहे. जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला इंग्रजी येणार नाही. म्हणून आपल्याला म्हणायचं आहे today is the first day of school. आपल्या एकमेकांना म्हणा ना, तुम्ही शाळेत जाणार होता, एक पाच दहा मिनिटामध्ये तुम्ही समजा एक घंट्यामध्ये तुम्ही शाळेत जात असाल तेव्हा म्हणायचे एकमेकांना, hello friends, come fast, today is the first day of school. हे म्हणल्यानंतर तुमची प्रॅक्टिस होणार आहे आणि हे आपल्याला दररोज सरावानंच ही इंग्रजी येणार आहे. म्हणून पालकांना नम्र विनंती आहे की आपल्या मुलांना इंग्रजी बोलायला शिकवा. जोपर्यंत तुम्ही त्यांना सांगत नाही तोपर्यंत ते विद्यार्थी बोलणार नाहीत. मग आपण सुद्धा त्यांना थोडंसं सहाय्य करायचं. जोपर्यंत तुम्ही त्यांना मदत करणार नाही इंग्रजी बोलण्याला तोपर्यंत तुमच्या मुलाला पण इंग्रजी येणार नाही. दुसरं वाक्य सांग मला, श- शाळेत जाण्यासाठी, लक्ष द्या, शाळेत जाण्यासाठी सर्व मुले तयार झाली पहा. शाळेत जाण्यासाठी शाळेत जाण्यासाठी सर्व मुले तयार झाली. आता हे कसं म्हणणार सर? इंग्रजीमध्ये कसं बोलणार? सर्व मुले तयार झाली. शाळेचा पहिला दिवस आहे. प्रत्येकाच्या घरी लहान मुलं असतात. त्या लहान मुलाची गडबड पहा किती असते. आज माझा शाळेचा पहिला दिवस आहे, काय काय घेऊ, काय काय नाही, शाळेत पुस्तकं भेटतात का नाही, वही, पेन, पुस्तक, म्हणजे पुस्तकं शाळेत भेटतात, परंतु काही काही एखादं साहित्य राहिलं तर ते पाहत राहतात, काय राहिलं माझं, काय राहिलं माझं. एकदम फ्रेश होतात, आंघोळ बिंघोळ करून तयार झाले. मग लिहिणं कसं? शाळेत जाण्यासाठी सर्व मुले तयार झाली. मग लिहायचं कसं? All the childrens got ready. All all the children all the childrens got ready. पहा, गेट म्हणजे गॉट म्हणजे झाली बा. Got ready to go to school. Got ready got ready to go to school, to go to school. अशा प्रकारे आपल्याला ती छोटे छोटे वाक्य असले तरी आपल्याला ती वाक्य आपल्याला लिहून घ्यायचे. लिहून घेतल्यानंतर first of all you open your notebooks and write down all sentence, then make practice. पुढचं वाक्य सांग बाळा. शाळेची घंटा वाजली. पहा, शाळेची घंटा वाजली. आता शाळेची घंटा वाजली की मुलाच्या अंगामध्ये असं चैतन्य निर्माण होतं की आता चला लवकर लवकर चला, आपल्याला उशीर होईल, आपल्याला पुन्हा सर म्हणतील उशीर का झाला बाळा, शाळेचा पहिला दिवस आहे म्हणून मुलं तयार झाले. आणि शाळेची घंटा वाजली की मुलं दप्तर घेऊन पळायची माग लागतात. त्याची आई म्हणते बाबा डबा ने, खाऊ घे, काय असं म्हणतात. पण मुलांच्या अंगामध्ये असं चैतन्य शिरतं की मला आता मी आताच्या आता कसं कसं लवकर शाळेत जाऊ. मग काय होईल? How to speak in English sir? शाळेची घंटा झाली. The school bell. आता रिंग म्हणायचं का रँग म्हणायचं? पहा, रिंग म्हणजे वाजली. पहा, रिंग म्हणजे वाजली, पण रँग रँग म्हणजे वाजली, झाली म्हणजे ही रँग म्हणायचं. R A N G, ring म्हणायचं नाही, रँग म्हणायचं. रिंग म्हणजे वाजणे किंवा आपण म्हणतो ना माझ्या फोनची बेल रिंग म्हणतो आपण त्याला, माझ्या रिंग टोन म्हणतो. पण हे रँग का म्हणलं मी या ठिकाणी? तर ही झालेली घटना आहे, म्हणजे शाळेची घंटा वाजलेली आहे. पुढचं वाक्य सांग बा. फोन नंबर. सोपे सोपे वाक्य घेऊन आपल्याला या ठिकाणी प्रॅक्टिस करायची आहे. Practice makes man perfect. सर्व मुले शाळेच्या मैदानावर जमली. पहा, सर्व मुले सर्व मुले शाळेच्या सर्व मुले शाळेच्या मैदानावर जमली. घंटी वाजली की सर्व मुलं असे पळत पळत जातात आणि शाळेच्या मैदानावर जमा होतात. मग लिहिणार का सर? बघा, ऑल स्टुडंट्स म्हणजे the all all the children, all all म्हणजे सर्व, the childrens, all the childrens कुठे जमली? फेअर, फेअर म्हणजे कुठं? मैदानावर. कोणत्या शाळेच्या? The all the childrens gathered, gathered, G A T H E R D, G A T H E R D, gathered on the school ground, on the on the school ground grounds. पहा, सर्व मुले शाळेच्या मैदानावर जमली. काय होईल त्यांना मग? मुले आनंदाने नाचू लागली. पहा, शाळेचा पहिला दिवस आहे, लहान लहान मुलं तर पहा बालवाडीतून जे पहिलीला आली का त्यांना तर एवढा आनंद होतो, चला आज मला शाळेचा पहिला दिवस आहे. मग काय होतील? मुले आनंदाने नाचायला लागतात. मग मुले आनंदाने नाचू लागली. मुले आनंदाने नाचू लागली. लिहित का सर? चिल्ड्रन्स, पहा, the children the children started dancing happily, started dancing कसे? आनंदाने. हॅपी म्हणजे आनंद, happily, H A double P. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला छोटी छोटी वाक्य घेऊन प्रॅक्टिस करायची आहे. Thank you for watching. धन्यवाद.